हाय, हॅलो, नमस्कार. आता वाजलेत 8 वाजून 20 मिनटं. तर आम्ही गेलते किराणा भरायला, तर तिथं गर्दी खूप होती, त्याच्यामुळं काय किराणा भरला नाही, तशीच आली आहे. आणि घरी आले की पोरांचं चाललंय, मला भूक लागली, मला भूक लागली, काय करू काय करू. मग बाकीचं काही जास्त लांबवत बसलेच नाही. आपलं आज मसाले भात ओके चाललंय. मग मसाले भाताची तयारी केली होती अशी.
हा.
कांदा, टोमॅटो, बटाटा, कांदा टाकला याच्यात परतायला छानपैकी. आणि तिकडं आजीच्या, नाताच्या, त्यांच्या मुलाच्या छानपैकी गप्पा चालल्या.
तुला तुला नाही का समोरच्याची
आणि ह्याच्यात आलं, लसूण, कोथिंबीर अशी पेस्ट केली, मीठ वगैरे घालून मसाले भात ओके.
समोरच्याने आपल्यावर उपकार केला त्याची जाणीवच नाही नाही का काम?
टाकलं त्याच्या पुसलं बी नाही त्यांनी, त्यातच चटई टाकली.
आणि इकडे ह्यांची भांडणं चालल्यात, काहीतरी भांडणं चालल्यात त्यांची, काहीतरी गंभीर चर्चा चालू आहे.
चटई पाण्यात, चटई पाण्यात.
हां, आजीची नातीची भांडणं आहेत आणि ती बी पप्पांसमोर न्यायनिवाडा चालू आहे.
तुझी सांग, बोल, काम कर स्वतः. तुला सांगतो, तू कोण आहे?
मम्मी, त्या दिवशी तुला सांगितलं का नाही दुपारी अजून चटई
हा, सांगितलं की मला.
किती मोठ्यानं बोलत कोणाला आपल्याकडे करायला साईडने ठेवलेला आहे असा.
तर झालंय मस्त वास सुटलाय असा मसाले भाताचा, खूप छान. आता उकळी आली की मी हा मसाला टाकते त्याच्यात, खूप छान भात होतो. बिर्याणी मसाला खूप छान भात होतो.
इंद्रायणी
आज काही मकाची गाडी आली त्यामुळे कणसं सोलण्यात दिवस गेला. हा मी तो करते. <laughs> म्हणजे एक कंपनी आमच्या इथं ती मका फोडून देतात घरी सोलण्यासाठी, गृहउद्योग आपला. तर बाबा रिकामा वेळ जात नाही म्हणून आम्ही आपलं ते सोलत बसतो सगळेजण घरी. किलोप्रमाणे घेऊन जातात ते, नंतर तेच कॅरेट वगैरे आणून देतात आणि घेऊन पण जातात वजन करून. आपण सोलल्याच्या नंतर वजन करून घेऊन जातात ते. मग होती 50, 60, 70 कशी होईल तशी दिवसभरात बसत उठत काय होईल ते होईल.
ते नाही का असं किटार बिटार
रिकामा बसण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे असं माझं मत आहे. मग ते काही करा, <laughs> म्हणजे काम. <laughs> तर झालं आता स्वयंपाक, भात वगैरे होतोय. पोरांच्या गप्पा चालल्या तोपर्यंत भात होतोय. त्यांना भूक लागली, मी बाहेर गेल्यामुळे आज थोडा उशीर झाला स्वयंपाकाला, तर हरकत नाही, होतं कधी असं कधी तसं, घ्यायचं समजून आपणच. चला तर मग बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
हा, जाऊ.
काय विचारते पाटील?
बदाम शेक आजीला.
काय खायचंय का कुणाला?
नाही नाही.
मी गावात चाललोय.
ऐका ना, मी लय दिवस झालं.
वडापाव, भजीपाव काय खायचे?
हा, वडापाव आणा मला, मला आणा, त्यांना नाही खायचं.
तळलेले पदार्थ जास्त खाऊ नये.
अहो कधी तर 6 महिन्यातून एकदा मागते.
तळलेला पदार्थ जास्त खाऊ नये. तुला तरी काय म्हणाला?
हा, जास्त नाही, फक्त एकच.
बदाम शेक.
बदाम शेक आणू का?
बदाम शेक नाही, चॉकलेट कोन. नको नको, कोन नको.
बर, चॉकलेट कोण, बदाम शेक.
मला ओरिओचा कोन.
शेक संपला का?
हा,
आजीला, आजीला विचारा ना, आजीला.
हा, तुला तुला तू
मला तुम्हाला लिस्ट देतो. लिस्ट.
बदाम शेक.
तेवढ्याच कामाचा लिस्ट द्यायच्या त्या उद्याच्या डायरीचं बघ.
हो.
हा.
आत्या, तुम्हाला काय खायचं?
मला गलास.
हा,
ए आजी हसत नाही, जाय गलास जाय.
आहे बघ.
आजीला काय पाहिजे बघितलं?
म्हणून इकडे ट्रान्सफर झाले.
गला.
काय मरचड कोण आहे?
वय वय.
मरचड आहे ना?
आजीला काय पाहिजे? ग्लास.
त्यांना गलास पाहिजे.
हा.
हा.
आपल्या घरात आहे, अजून देऊ का?
चावी राहिली असती माझी इथं.
बर, आणा. काय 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 आणता
टोपी घ्यायला बसलाय.
पप्पा मी दुसरं काय खातच नाही पप्पा, मी दुसरं
मग मला?
तुला अर्धा वडापाव त्याला बदाम
हा, अर्धा
नाही.
काय ओरिओ बिस्किट.
ओरिओ, ओरिओ कोण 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 दोन चॉकलेटचा दोन.
कोण? हा.
ओरिओ कोण दोन.
हा.
झोपू नका लवकर हा.
आले पप्पा लवकर आता.
ओरिओ कोण दोन. पप्पांना बाहेरचं दुसरं काही खायला आवडतच नाही.
दोन कशाला?
ती आपलं बदाम शेकच पितात.
हा.
कसले नादी गोडी लावतात बघितलं का पोरं पप्पाला?
हा, है ना.
दोन बदाम शेक. त्यांनी अभ्यास सगळा केला तर त्याला
हा. 1 तारखेला पगार झाल्यावर सर्वांना सगळं मिळेल. आता पगार नाहीये.
आव.
हा.
मज्जा केली मज्जा पोरांची. कुठे चालतात लगेच, या ना ती या ना.
काय?